हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण उच्चारावरून स्पेलिंग लिहूया. पक्षी व इतर त्यांचे आवाज, राहण्याच्या जागा वगैरे जे उच्चारावरून आहेत ते मी आता आणले आहेत. ह्याच्यावर व्हिडिओ झालेले आहेत, प्राणी, पक्षी, पाळीव प्राणी, सरपटण त्याचे झालेले आहेत, पण हे उच्चारावरून आहेत, ते आपण आता स्पेलिंग लिहूया. चला मग. स्वा, स्वान म्हणजे राजहंस. स्वा, स थोडासा उच्चार म्हणून एस. स्वा, ए, स्वा, एस डब्ल्यू ए, स्वा न एन म्हणजे राजहंस. ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग. ऑ, ऑस, ऑस सचा उच्चार. ऑस्ट्री, टी, ऑस्ट्री र आर आणि ऑस्ट्री आय च C H C H O S T ऑस ऑस्ट्री इथपर्यंत च ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग. लार्क, ला एल ए लार र र क आर के म्हणजे चातक. हेन, हे ह ई ए ही एच ई हे न एन कोंबडी. स्टॉर्क, स्टॉ स म्हणजे एस स्टॉ एस टी ओ स्टॉर स्टॉर र आर के म्हणजे माळढोक. स्टर्लिंग, स्ट एस टी स्ट एस टी ए स्टर र र आर लिंग एल आय ली लिंग चा उच्चार एन जी स्टर्लिंग साळुंकी. रॉबिन, आर ओ रॉ बी बी I न एन म्हणजे रॉबिनच. पेलिकन, पी पे पी ई पे ली एल I ली क सी ए न एन पेलिकन म्हणजे पाणकोळी. फिलॉमेल, फी फला काय F H fee I फी लॉ मेल फिलॉ एल ओ फिलॉ ल एल ल ल एल फिलॉ मे एम ई मे ल ल बघा फी लॉ मेल. ॲव्हिअरी ॲ ए ॲव्ही ॲव्हिअरी ॲव्ही व्ही I have ॲव्ही अ अ री आर वाय. हे बघा, आपण मराठीत ज्यावेळी उच्चारावरून लिहितो, म्हणजे नावं बघून लिहितो, त्यावेळी हा ह आहे ना, मग तिथे एच आला असता. पण हे इंग्लिश शब्द आहेत, इंग्लिश उच्चार आहेत आणि त्यांचा हचा उच्चार नाही, ॲव्हिअरी असं. मग तसा करायचं आपण बोलतानाच बोलायचं aviary. A V I A R Y aviary म्हणजे पक्षीघर. नेस्ट. उच्चार व्यवस्थित केला ना की स्पेलिंग जी उच्चारावरून आहेत ती मुद्दाम पाठ करायला नको. नेस्ट ने एन ई ने नेस्ट स नेस्ट एस्ट टी नेस्ट एस टी घरटे. विंग व्ही डब्ल्यू आय विंगचा उच्चार म्हणून एन डब्ल्यू आय एन ग जी विंग विंग असा डब्ल्यू I N G wing म्हणजे पंख. Claw claw C L claw असं क्लॉ असं येतो. क्लॉ पण नाही, claw C L A W म्हणजे नख्या. क्लॉ म्हणजे नख्या. काव का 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 म्हणून येतो का सी ए का काव डब्ल्यू सी ए डब्ल्यू काकध्वनी. हू हुट एच हुट हुट बघा लांब येतो उच्चार डबल ओ टी हुट म्हणजे घुबड ध्वनी. ट्वीट हा टी बघा जोडलेला आहे वला. हा हे बघा इथे काट दिसते ना, म्हणजे जोडलेला आहे म्हणून हे टला स्वर येणार नाही लगेच. ट्वी व जोडलेला आहे ट टी डब्ल्यू टी आणि जरी रस्व असला तर ट्वीट असा उच्चार येतो लांब म्हणून डबल ई येणार आणि टी. इथे रस्व दिसते वेलांटी, पण हे नाही, हे काय कोण देणार नाही आपल्याला लिहून, आपल्याला जे बोलणार आपण तेच लिहिणार आहोत स्पेलिंगमध्ये. ट्वीट असं वचा उच्चार येतो लगेच टच्या नंतर जोडलेला आहे म्हणून ट्वी आणि हे डबल ई ट्वीट. ओढवून बोलतो लांब ट्वीट असं पटकन येतो उच्चार, त्याला आय लिहितो आपण. हां, ट्वीट म्हणजे चिव चिव. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.